व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यांना नम्र विनंती, माझ्या ताई आणि दादांना नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या पूनमताईच्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि प्लीज व्हिडिओ स्किप करत नका जाऊ, पूर्ण बघत जा, म्हणजेच तुम्हाला काय चाललेलं आहे माझं डेली रुटीन हे तुम्हाला समजेल आणि काय प्रॉब्लेम झालेला आहे. मला दादांची कमेंट होती की पूनमताई तुमचे डेली व्हिडिओ येत नाहीत, तर दादा मी सांगते की माझ्या मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, जो की आपल्या मोबाईलला दोन जी बीच नेट आहे आणि तीन जरी मिनटाचा व्हिडिओ डाउनलोड करायचा म्हटलं तरी मोबाईल चार पाच जी बी नेट मागत आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचले नाही. तर हा संक्रांतीच्या अगोदर दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी मी चिवताईला कपडे खरेदी करण्यासाठी गेले होते त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. सकाळचं मॉर्निंगचं माझं काम चाललेलं आहे स्वयंपाकाचं, ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर जरा इश्यू झाल्यामुळं तुम्हाला डेली व्हिडिओ माझे काही पोचत नाही आहेत, तर व्हिडिओ पूर्ण बघा, परत एकदा सांगते म्हणजे तुम्हाला समजेल काय प्रॉब्लेम झाला होता. तर प्रॉब्लेम असाच झाला. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार, त्याच्यामुळं सुट्टीचा दिवस आहे आपला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आज सुट्टी असल्यामुळं थोडीशी स्वामींची पूजा लेटच झाली, स्वामी माफच करतील, लेट झालेली आहे पूजा. आणि उद्या आहे भोगी आणि परवा दिवशी आहे संक्रांत. तर चिवचा हट्ट होता की तिला काही फ्रॉक वगैरे घ्यावं, मी तर नकोच म्हणत होते. तर बाप कसा असतो, बापच असतो शेवटी, लेकीवरती खूप जीव असतो बापाचा. तर दाजी म्हटले जाऊ दे, तिला घेऊया एक फ्रॉक, म्हणून निघालो आहे स्टेशनला. बघूया आता, बरंचसं काम आहे, दाजींचं पण बरंच काम आहे. तर आम्ही चाललोय आता त्यांच्या पाठीमागं लोळणं बनवून, आणि टोम्या बसलेला आहे इथं, ओम गेलेला आहे खेळायला. तर झालेली आहे आमची गाडी चालू. तर बघा तिला किती झालाय आनंद. तर चला जाऊया स्टेशनला. तर कळालाच असेल प्रॉब्लेम, मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत ताई आणि दादा पोचत नव्हते, त्याचं हेच कारण होतं. आजही तसाच प्रॉब्लेम झाला, दिवसभर मी हा व्हिडिओ अपलोड करत होते पण ताच प्रॉब्लेम माझ्या मोबाईलला सारसारखा येतोय, काही समजत नाही आहे. तर बघा इथं आलेलो आहे चिवताईला ड्रेस खरेदी करण्यासाठी. खूप छान अगदी लहान मुला मुलींचे कपडे इथं खूप छान छान प्रकारचे भेटतात. तर चिवताईला हा ड्रेस तिला आवडला, तिच्या पप्पांना आवडला, मलासुद्धा आवडला. तर संक्रांतीनिमित्त तिच्यासाठी हा ड्रेस घेतलेला आहे, जरा वेगळा असा, पहिल्यांदाच तिला असा ड्रेस घेतलेला आहे. एरवी रेग्युलरसारखं असतं जसं पाहिजे तसं सणासुदीप्रमाणे. तर इथं खूप छान आमच्या स्टेशनलाच हे मोठं सेंटर आहे कपड्याचं, तर तिथं आम्ही कपडे खरेदी करण्यासाठी गेलो होतो. आणि इथून पुढे मला जायचं आहे. मी माझ्या बहिणीकडून दोन साड्या आणलेल्या आहेत, तर त्या साड्यांना अस्तर आणि फॉल मला खरेदी करायचं होतं. पण झालं असं की एकीकडं अस्तर भेटत होतं आणि एकीकडं फॉल भेटत होतं, त्याच्यामुळं आणि जरा एका साडीचा कलर जरा वेगळा असल्यामुळं, म्हणजे थोडासा डिफरंट असल्यामुळं त्याला फॉल मॅचेबल लवकर भेटत नव्हतं. त्याच्यामुळं मला चार पाच दुकानात जावं लागलं. अस्तर वगैरे घेतलं, बरंचसं काही घेतलं. आणि तुम्हाला वाटत असेल पूनमताईचे व्हिडिओ डेली येत नाही, रोज येत नाही, तुम्ही आवडीने वाट बघता, त्याच्यासाठी आयुष्यभर तुमची ऋणी राहीन ताई आणि दादा. पण काय होतंय, आपल्या मोबाईलला हे दोन जी बी नेट मी पहिल्यांदाच सांगितलं आणि तीन जरी अगदी तीन चार मिनटाचा जरी व्हिडिओ अपलोड करायचा म्हटलं तरी मोबाईलला चार आणि पाच जी बी नेट मागतंय. तर आपल्याला एवढा काही इन्कम नाही यूट्यूबमधून. एक आपल्याला ह्या गोष्टीची आवड आहे म्हणून कधी ना कधी मला यश भेटन, सक्सेस भेटन ह्या प्रयत्नाने मी रोज व्हिडिओ अपलोड करते, प्रयत्न करत राहते, व्हिडिओ बनवते, कंटेंट बनवते. हे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती, तर ह्या आशाने मी प्रयत्न करत राहते. शेवटी काय म्हणतात, जे प्रयत्न करतात त्यांची कधीच हार होत नाही. तसंच माझा कुठंतरी स्वामींवरती कुठंतरी स्वामींवरती माझाही विश्वास आहे, एक ना दिव एक ना एक दिवस मला सक्सेस भेटणार आहे. आणि देवाचे मी खूप खूप आभारी आहे की लाख मोलाची माणसं मा लाख नाहीत पण लाख मोलाची माणसं माझ्या आयुष्यात आहेत ती की तुमच्यासारखी, की माझा एक दिवस व्हिडिओ जरी लवकर गेला नाही तरी आवडीने आणि इतक्या प्रेमाने कमेंट करतात की पूनमताई तुमचा काल व्हिडिओ आला नाही, तर तुमचे खरंच अगदी मनापासून मी ऋणी आहे की खंडीभर नाही पण पेंडीभर का होईना लोकं मी यूट्यूबवरती आल्यावरती कमवलेले आहेत. ती तुमच्यासारखी सोन्यापेक्षाही माझ्यासाठी खूप अनमोल आहेत तुम्ही लोकं. की मला मी आज मी मोठी यूट्यूबर होईन की मला माहीत नाही, पण आजच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझ्यासाठी तुम्ही खूप लाख मोलाची माणसं आहेत आणि असणारही आहे. तर चला जाऊ दे, आता इथून पुढं पण अजून पुढं जायचं आहे. शॉप
चाललो आहे. अ, आता कुठे चालणार आहे ते कळेलच तुम्हाला.
हे नको सांगू.
चला, म्हणजे माझी मावशीच आहे. आलेला आहे आम्ही ब्युटी पार्लरला.
तर घरी आल्याच्या नंतर ना मी आणले होते अस्तर आणि साड्या आणल्या. तर मला स्वतःला ब्लाऊज शिवायला येतात आणि कला कोणतीही वाया जात नाही ताईंनो. कला ही आपल्या अंगी असलीच पाहिजे आणि कला असल्यावरती माणूस कधीच उपाशी मरत नाही. तर माझं कटिंग चाललेलं आहे.
तर ताईंनो
स्टेशनवरून आल्याच्या नंतर ना बरंचसं काम केलं, कपडे वगैरे धुतले, भांडे, दळण परत लावलं, कारण त्या दिवशी गव्हाचं दळण राहिलं होतं तर आज गव्हाचं दळण केलं. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज मी कटिंग केलेला आहे. आता सगळा पूर्ण कट झाला आणि दाजी गेले होते सलूनमध्ये त्यांची कटिंग वगैरे करायला, ओमची कटिंग करायला, त्याच्यामुळं मोबाईल माझ्याकडं नव्हता, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ बनवला नाही ब्लाऊज कटिंग करताना. तर नेक्स्ट जो माझा दुसरा एक ब्लाऊज आहे त्याचा अस्तर वगैरे असं आणलेला आहे, फॉल आणलेला आहे, ते कटिंग करताना तुम्हाला नक्की दाखवून तुमच्याशी शेअर करेल. तर चला आता मी ब्लाऊज शिवणार आहे, कुकर लावलेला आहे वरण भाताचा, बाकीचं नंतर न करेल. आत्ता वाजलेला आहे सहा वाजायला पाच मिनटं कमी आहेत. तर बघा इकडं दाजी कशा आलेले आहेत डाये वगैरे करून.
डाय वगैरे केलेली. आता बघा कसं नटले दाजी. संक्रांत तुमची का बायकांची?
माझी.
<laughs> तर इकडं बघा हा आहे, ही एक साडी आहे, फॉल धुवून ठेवलेला आहे मी. तर चला आपल्याला इथं ब्लाऊज शिवायला तर मी घरीच ब्लाऊज शिवते. मध्यंतरीच मी दुसरीकडे ब्लाऊज शिवाय टाकलं, तिथे मशीन वगैरे स्वच्छ केलेली आहे. बाकीचं इकडं थोडा पसारा पडलेला आहे, बेडशीट वगैरे धुतलेली आहे दिवाणवरची, कारण ती खूप खराब झाली होती. तर चला आता आवरायचं आहे. तर बघा मी पलीकडच्या घरामध्ये चहा करत होते आणि भांडी घासत होते. किचनवरती थोडासा राडा झाला होता. तर इथं दाजींना म्हटलं की माझ्या फॉलला विस्तारी करा, मला थोडीशी भीती वाटते लाईटची. मी कधीही साड्यांना फॉल लावायचं म्हटलं की ह्यांच्याकडून इस्त्री करून घेत असते. आणि थोडासा म्हणजे ह्यांचा नवऱ्याचा माझ्या नेहमीच हातभार असतो कामामध्ये. तर बघा विस्त्री करायचं चाललंय दाजींचं फॉलला, त्यांना म्हटलं करून घ्या. आणि मी ब्लाऊज शिवते. कला कधीच वाया जात नाही का हो. एमर्जन्सीज आपल्याला कुठं जायचं म्हटलं आणि <clears throat> एकदम असा साध्यासुद्धा पद्धतीचा ब्लाऊज जरी शिवायचा म्हटला <coughs> तरी आता भरपूर शिलाई जाते का हो. तर आपली कला कधी वायाला जात नाही. आणि संसारामध्ये अशा वस्तू पाहिजे घरामध्ये, तर खूप असा संसार साचवून ठेवलेला आहे मी पण, आहे का नाही संसारामध्ये बरं. आणि माझी एक जुनी मशीन होती, ती माझ्या वडिलांनी नेलेली आहे. आणि ही मशीन चायनाची, तिला बरेच दिवस झाले नीट करायला टाकलं होतं, आत्ता काल आणलेले, <coughs> परवा दिवशी आणले. अगदी मन लावून दाजींची विस्तरी चाललेली आहे माझ्या फॉलला. बाद झाली, भरपूर झाली. आता चहा घ्या, चहा घ्या. तर ताईंनो तुमच्या दाजींना चहा देते आता, कारण दाजींनी माझं मोठं काम केलेलं आहे, माझ्या फॉलला विस्तरी केलेली आहे. तर दाजींना देते चहा आणि होऊन ओ घ्या चहा. तुम्ही माझं काम केलं, चहा घ्या. हो का इकडं किती पसारा पडलाय सगळं, आता शिलाईचं चाललेलं आहे. बऱ्याच दिवसाचा पॅटर्न आहे माझ्याकडं, तो कटिंग केला. हो गरम आहे ती विस्तरी एका साईडला. अहो तसं नका ठेवू, चहा घ्या. ह्याच्याबद्दल चहा तुम्हाला दिल्या जात आहे. आणि त्यांना पण जायचंय. <laughs> शिलाई काम करायचं म्हणजे सगळ्या चिंध्या चिंध्याच होतं घरात, आहे का नाही?